राम राम भावानो बहिणीनो, तर असा जोराचा पाऊस आलाय का ज्याचं नाव ते पाऊस कमी वार जादा आहे. पाहिलं का? हवा आबा बाबा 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 बाबा, लय पाऊस आहे, मरणाचा पाऊस आहे, वारण वावधनन हवा लय पाऊस. काय घरी आल्यात? हा पाऊस कस काय पहा ना एकदा तुम्ही, नाद नाही करायचा पावसाचा. लय पाऊस आलाय हवा. हा तोंप्या पण येतो त्याच्या जागेवर येऊन बसलाय. अख्खं पोर्च वल्ल झालं. थांबा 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 थांबा, हा पाय दुखत, थांबा मला येऊन दे अक्का. हा अक्का म्हणती पाणी घरात येऊ राहिलं. हा अक्का लगेच पदर बिदर, जुने माणसं पदर बिदर घेऊन. हा दादाचं काय चालू आहे तिकडं? मोबाईल खेळतोय मोबाईल. हा नानी कुठे गेली? महत्वाचं माणूस कुठे गेलं माझं? हा आबा बाबा बाप रे बाप, आबा लय जोराचा पाऊस आहे, लय तुफान असा पाऊस चालू आहे. दिसला का? हा लय पाऊस आहे. वारं कमी झालंय आता, आहे वारं पण वारं कमी झालंय आणि पाऊस वाढलाय, जोराचा पाऊस. मी तर म्हणतो वाढेल. आम्हाला पहिलाच पाऊस आहे बरं का एवढा, आतापर्यंत पाऊस नाही आला एवढा. हा कसं आहे, आहे काय? पाणी वाहायला लागलंय एका मिनिटात. हा म्हणजे तुम्ही तसं वावराला विहिरीचं याचं त्याचं किती पाणी भरा काही उपयोग नाही, पण एकदा जर निसर्गाच्या मनात आलं ना भाऊ, सगळीकडे नुसतं पाणीच पाणी करून टाकीत असतं. निसर्ग आहे, सगळ्याचा नाद करायचा, निसर्गाचा नाद नाही करायचा. कस काय एक नंबर आहे का नाही? नानी गेली तिकडं गायांच्या गवणीचं पाणी भरायचं होतं आणि मग तिला म्हणलं जाय तू ते कॉक बंद कर, वल्ल्या चिल्ल्याचं मा पाय सटकायची भीती वाटती. ती गेली, अजूनही याई नाही. आता तुम्हाला इथून दाखवली बी असती, कधी येते काय माहिती. हा वातावरण कसं एक नंबर झालंय की नाही?
लय भारी. नानी कुठं गेली?
येईना ती अजून.
हा
येईना ना ती, ती पदर पडेल.
याय ना मग तिच्या पैसे काय करायचंय तुला?
हा ना. मग पाऊस किती पाहिला का?
आहे ना पाऊस, पण ती याय ना ना मग कधी येते काय माहिती आता.
हा ना. काय माहिती कवा येते बाबा.
हा
छत्री काय दम धरायची वाऱ्याची.
हा
छत्री नेली, छत्री काय दम धरायची वारे.
छत्री दिली का तिला?
हा
कुठे आहे ती?
आली आली आली.
अरे इकडून आली. कुठे कुठून आली तू?
मध्ये आली ना छत्री.
हा
छत्री छत्री.
छत्री होती ना तुझ्याजवळ? पहा काय खरं आहे का? आपण इकडून वाट पाहत बसलो आणि नानी तिकडून आली. आका म्हणते इकडं वल्ली होईन आणि तिकडं वल्ली होईन, आणि नानी नानी आली तिकडून. गाड्या विड्या चालू आहे रस्त्यानं अशा, पण पाऊस लय जोरात चालू. काय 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 म्हणली?
अहो, पलीकडचं कॉक बंद केला बाबा तिथला.
हा
इतकं रप रप आला ना का बस, इतकं टप्प टप्प ते मी रक रक आला तरी इतकी वल्ली झाली मी इकडं.
हा का
छत्री होती तरी निम्मी वल्ली झाली तरी.
हा का पाऊस कस काय?
हा बघा लय भारी पाऊस आहे. इतका रक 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 इकडच्या साईड नाही आता इकडच्या साईड.
अरे पण मी कवाचा उभा राहिलो इथं तुझी वाट पाहतो, तू मध्ये इथून घुसली का?
अहो मी तेव्हा घुसले ना, मग इकडून काय लांबून वल्ली होतो, तिकडून घुसले त्या शेडमध्ये. मग कांद्याच्या याच्यावर आहे का थोडस पत्रा हे झालेलं आहे ना, मग त्या टोकर ठेवली.
हा कांदे भिजले का?
नाही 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 कांदे नाही भिजले, ते थोडं वरून नाही टिपकत.
हा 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 हा
मग तेवढ्या याच्यात ठेवला पत्रा, ते टोकर वासरांना कुठे ठेवली आणि मग मी घरात आले.
हा हा का?
हा दिव्या कुठे आहे?
दिव्या काय माहिती तिकडे गेली असं आरूकडं.
हा का कोणी घरात?
होऊन आरोग्य असताना पडलं थोडीफार वाकलं.
हा ना पडला का?
हा वाकलंय आता खाली.
वाकला नाही ते पाण्यानं वाकला असन.
आणि त्याला पाण्याने त्याला हे करू आपण आता.
आणि तेव्हा कपाशा कसं दमदार आहे.
नाही ते हे करू ना आता आपण त्याला माती लावलेली ना त्याला.
कपशील काय नाही होणार अक्का,
हा
कपशील काय नाही होणार.
असं का?
हा
आता आता बाहेर आहे आता.
बाबा
आता आहे का हे झालेलं आहे ना, माती बीती लावून मशागत झालेली आहे सगळी, त्याच्यामुळे कपाशाला काहीच होऊ शकत नाही. पण आता असा पाऊस नव्हता झालेला.
हा आता ते आता ही कपशी समोर, तिला कुठं काय झालं?
हम्म.
नव्हता एवढा जोरात.
तिला कुठं काय झालं?
नाही काहीच नाही झालं.
नाही नाही काय नाही होणार, काहीच नाही होणार.
तुम्ही गेले ते ना वावरात, मला पण म्हणले नाही चाल म्हणून.
तुला म्हणलं नव्हतं का?
तुम्ही म्हणलेच नाही. मी मामा तुम्ही हा मी म्हणलं दोन हा म्हणलं दोन चार दिवस झाले वावरात गेले नाही म्हणून मग फिरायला गेले होते ना हो तुम्ही मला फिरायला.
तुला वाटलं होतं घ्यायचं? मग मी म्हणायची वाट पाहत होती का तू? कुठे गेलती दोन चार दिवस? कुठं?
आपण दोघं जण सोनूची मम्मी पप्पाकडे गेलो नव्हतं का भोकरदनला?
हा भोकरदनला.
हा मग आज चार चार दिवस झाले ना मग.
हा हा हा
मग कसे वावरात गेले नाही, त्याच्यामुळे मला असं वाटत होतं तुम्ही म्हणावं चल म्हणून वावरात, पण तुम्ही म्हणलेच नाही.
अक्का ही फिरायला गेलती.
जाऊ दे मग काय आता, जाऊ दे भाऊ.
हा बाबा
फिरलं पण पाहिजेच ना आता.
मग
नुसतं घरी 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 बोर नाही होत का? हा नाही ना, येऊ राहील चांगलं चांगलं आहे अजून.
उघडला रे.
तिकडं इकडं वा तुम्ही वल्ले होऊ राहिले, वल्ले होऊ राहिले तुम्ही.
हा वल्ले काय जीव राहील.
हा काही नाही मग भावा बहिणींना लय भारी पाऊस झाला. असा पाऊसच नव्हता झालेला बरं का अजून.
हा हा
इतकं टपा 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 इतकं काळं काळं होतं आबळ. लय मस्त पाऊस झाला, आनंद झाला.
हा काळ खंबारण्याच्या खंबारणे आवळ होतं का?
हा अन असा म्हणजे असं
या वर्षी असा आम्हाला एवढा मोठा पाऊसच नाही झाला भाऊ, असा आहे की.
पाऊसच नाही आता लय भारी आलाय आज. पाऊस व्हायला पाहिजे असं वाहतो नाही पाऊस नाही ना आपल्याला जास्त.
हा हा हा
असं पाणी असे वडे नाली एक झाले अजून कुठं वडे नाली एक झाले.
वड्याला पाणी तरी आलं का? इथं वड कोरडं चालू आहे बे इथं बघ. दिसलं का?
थोडं आहे तसं लय नाही.
ते बी लोकांनी मोटरी चालू करून देईल, त्याचं पाणी आहे ते.
हा त्याचं पाणी पावसाचं नाही ते पाणी.
हा
हम्म. थोडं थोडं आहे दोन चार मोटरीचं.
पाणी साचलं कपाशीत पाणी, कपाशीत पाणी साचलं
हा अहो मग आता ती वल्ली होती ना, ते
कपशी
आहे असं का?
पाणी भरेल होते ना तिला.
कपशीत पाणी साचणारच आहे मग अक्का.
हा आपल्या पण साचू शकतं.
हा अक्का तुमच्या टायमाला कसा पाऊस होता रे?
हा
जास्त जोरात राहायचा, त्या आबळ आरडायचं,
आभाळ आरडायला लागल्यावर काय म्हणायचे तुम्ही?
म्हातारी हरभरे बडी ती. मग काय
<laughs> तुला काय वाटायचं बरं लहानपणी?
मग तरी
खरंच बडी ती जात असन म्हणलं उरसक आणि मग बडीत असन हरभरे.
हा का? हा हा हा
हा आणि त्याच्यात अक्काला असं वाटत असन का लय हरभरे आहे, आता जा हरभऱ्याची डाळ खायला. हा होय जा- मग काय.
हा. मग तरी हरभरे भैडी ती आणि हरभरे खाऊन <coughs> त्याचा आवाज येत असेल मग.
हा असं का?
हा
<laughs> मग काही करू
हा?
अक्का ते वाटत कशाचा आवाज.
आहे ना रे अक्का?
आता काय माहिती बाबा, तेव्हा काय कळत होत लहानपणी.
म्हणजे पहिलं कसं असं
लहान होते नाही का तुम्ही तेव्हा?
हा
जास्त हे होतं बरं का,
हा
पानतळे मोठाले राहायचे, मोठाले
पानकळे मोठाले राहायचे
लय पाणी राहायचं.
पानतळे राहायचे.
दुसऱ्या तिसऱ्या महिन्यापर्यंत या वड्याला पाणी चालू राहत होतं.
आणि आभळ यायचं, गरजायचं, इजा चमकायच्या आणि मग ते असं यंदा काहीच नाही तसं.
आता तसं नाहीच ना यंदा.
हा हा
आभळ गरजत नाही, इजा चमकत नाही, काहीच नाही असं आहे.
काहीच नाही काहीच नाही.
शांततेत पाऊस पाऊस आला, वारा नाही, काहीच नाही, काहीच नाही.
अरे मी वर होतो, टाकीचं हे करीत होतो तिथं पाण्याची, पाणीच नाही चढलं वर.
भरली टाकी. अहो इतकं जोरात दाबलं मी, मी किती गेल्यापासून दाबलेलं होतं तिथं, एक तर टाळी नाही.
हा
आला उद्या.
आला परत रपाड्यांग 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 रपाड्यांग.
परत आला. हा टाळी नाही तिथं, टाळी कुठं गेली काय माहित किती.
काय माहिती मग. मग दाबलं कशा नव्हतं तो?
हा पाय नाही.
पायानी दाबून पाणी वर चढत असतं का येडी आळत?
अहो पूर्ण दाबलं होतं डायरेक्ट.
तिकडचा कॉक बंद करून.
अगं काही काही
हा
हा
मोकळे राहत्या काही काही.
ते त्यांचा कॉक चालू असन, त्यांचा कॉक चालू असन, कोमलचा आणि त्यांचा.
हा त्यांचं नव्हतं चालू, तिकडं नव्हतं चालू.
मग स्वतःला तिथून येते म्हणून.
हा हा ते आहे.
हम्म. असं जाऊ दे मग काय.
हम्म असा चालू हे पाऊस. ये रे पावसा, काय रे गाणं होतं ते आका?
काय म्हणा आता
पावसा पावसा ये रे तू, ये रे ये रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला
तुला देतो पैसा
मग
मोठा. आणि ये ग ये ग
तरी
ये ग ये ग सरी तुझे मडके भरी.
माझे मडके भरी, सर आली धावून.
हा, मडके गेले वाहून. हा, मडके वाहून गेले असणार धावून येते मग.
आले.
नाही सर आली धावून, मडके गेले वाहून.
असं आहे का?
असे येडी हळद.
मला काय मग आता काय करता, मला येत नाही ना.
हा जोरात आला बरं परत आता.
हा हा, लय मस्त झालाय तो, भारी झाला.
हा एक नंबर पाऊस आला.
बरं झालं पण आपण घरून तिथून लवकर निघलो होतो का हो?
हा भोकरदन वरून ना, नाही तर आपण पावसातच सापडलो असतो.
तिथून हा लवकर निघ पावसात सापडलं.
आता पाच वाजले ना समजा, पावसातच सापडलो असतो आपण, लय हाल झाले असते.
हा. हम्म. तिथं लय भारी वाटलं गं, आग्रह करीत होते ते रा रा. पण मग कसं राहतं आपलं, चला घरी गायांचं कौल, दादा त्यांचं कॉलेज राहतं, म्हणून मग आलो आपण लवकर निघून.
हा करमलं का तुला तिथं?
घर सकाळी आठ सव्वा हा सकाळी आम्ही आठ साडेआठलाच निघलो होतो तिथून का.
करमलं का?
हा, मला करमलं तिथं. तुम्हाला लय भारी वाटलं ना.
मला करमलं. अरे प्रेम देणारे माणसं असले का कुठं करमत.
हा, त्यांचा स्वभाव दोघांचा पण लय मस्त आहे ना, त्याच्यामुळं करमलं मला. त्यांची समूह पण लय भारी बर का भावा बहिणीनं.
हा स्वामिनी
स्वामीनी समूह म्हणते तिला ना, रडली नाही. आम्ही गणपतीला गेलो, भद्रा मारुतीला गेलो, वेरूळला गेलो, अजिबात रडली नाही.
घृष्णेश्वरचं महादेवाच्या मंदिरात गेलो.
हम्म. तिथं गेलो पण अजिबात खूप सुद्धा म्हणली नाही. तीन महिन्याचं बाळ नाही तर किती अडाणी करत रडत, पण अजिबात रडली नाही ती. त्यांचा सोनू पण होता काल आमच्या संग देवाला.
हम्म हा
मस्त वाटलं, देव देव भारी झाला.
त्यांचे मुलं पण चांगले, स्वभाव चांगले सगळ्यांचे.
हम्म. आम्हाला दोन दिवस राहिला, आम्ही दोन्ही दिवस घेऊन येले. मस्त पैकी ह्यो देव दाखवला, तो देव दाखवला, सगळे भारी वाटलं. त्यांचीच गाडीत घेऊन येले आम्हाला मस्त. ते असं नाही का, काल पण आम्ही निघलो होतो बरं का, पण ते म्हणे नाही नाही आजचे दिवस थांबा ना, आजचे दिवस थांबा. मग ते थांबलो मग आम्ही. मग ते आम्हाला गेले कुठं कुठं घेऊन गेले ते.
आधी राजूर गणपतीला गेलो
नाही, आदल्या दिवशी गेलो होतो राजूर गणपतीला.
आणि मग काल भद्रा मारुतीला गेलो, वेरूळच्या लेण्या पाहायला गेलो आणि घृष्णेश्वराच्या मंदिरात गेलो.
काल हा हा मग ते हा एवढं दाख हा एवढं दाखवलं आम्हाला त्यांनी.
बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे ना, तिथे गेलो. हा आहे काय?
म्हणजे अजिबात असं बोर नाही झालं बरं का तिथे गेलो.
नाही नाही नाही.
हम्म. भारी वाटलं एकदम.
तर भावांनो बहिणींनो, आजचा आमचा ब्लॉगिंगचा व्हिडिओ आहे.
हम्म.
आजपासून आम्ही आता ब्लॉगिंगचे व्हिडिओ दररोज टाकणार आहे. तुम्हाला नक्की कसे वाटले व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.
दररोज टाकणार आहे.
सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
जय किसान, जय शिवराय, राम राम.